परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन चार एप्रिल. सद्गुरूंची आवश्यकता. परमार्थ मार्गावरून अचूक वाटचालीसाठी सद्गुरूंकडून अनुग्रह मिळणे आवश्यक आहे. अनुग्रहामुळे सद्गुरूंकडून भगवत प्राप्तीचा नेमका मार्ग, नेमकी साधना आपल्याला कळते. अनुग्रहाच्या वेळेस सद्गुरू संप्रदायपूर्वक साधकाला आश्वासित करत असतात, ठाशीव पद्धतीने सांगत असतात, कारण त्या मार्गाने ते गेलेले असतात. तशी साधना त्यांनी केलेली असते आणि त्यांनी तो अनुभव प्राप्त करून घेतलेला असतो. परमार्थात नेहमीच असे विचारले जाते की देहधारी सद्गुरूंची आवश्यकता आहे का? आम्ही अमुक एका संतांना आमच्या गुरुस्थानी मानलेले आहे. समाधीवर माळ ठेवून आम्ही त्यांचा अनुग्रह घेतलेला आहे. जोपर्यंत योग्य सद्गुरू भेटत नाहीत तोपर्यंत हे ठीक आहे. समाजामध्ये परमार्थाचा बाजार मांडून बसणाऱ्याही व्यक्ती आहेत. सुशिक्षित लोकांचा या गोष्टीमुळेच परमार्थावरचा विश्वास डळमळीत झालेला असतो. त्यामुळे संतांच्या समाधीवर अनुग्रह घेणे त्यांना सुरक्षित वाटले तर त्यात काही नवल नाही. तरी देखील पारमार्थिक साधना करताना येणाऱ्या अडचणींचे निवारण करण्यासाठी देहधारी सद्गुरूंची आवश्यकता असतेच. तसेच महापुरुषांकडून दिलासा मिळण्याची आवश्यकता कायमच वाटत राहते. समर्थ म्हणतात, म्हणून ज्ञाता पहावा, त्याचा अनुग्रह घ्यावा, सारासार विचारे जीवा मोक्ष प्राप्त. हेच खरे आहे. देहधारी सद्गुरूंचे सगळे जीवन तुमच्या समोर उघड्या ग्रंथाप्रमाणे असते. तुम्ही ते डोळ्यांनी पाहू शकता, अनुभवू शकता. त्यांच्या चरणांपाशी जाऊन नुसते बसले तरी देखील तुम्ही छिन्न संशय होऊन जाल, कारण त्यांच्या व्यक्तिमत्वातून ज्ञानलक्षणे प्रगट होत असतात. सद्गुरूंच्या सहवासामध्ये परमार्थाचा मार्ग सुकर होऊन जातो. खरे तर प्रत्येकाला आनंद हवा आहे, समाधान हवे आहे. त्यासाठी सर्वजण प्रयत्नशील आहेत.
सद्गुरू प्रथम सांगतात की खरा आनंद, खरे समाधान, खरी शांती ही तुझ्या जवळच आहे आणि शाश्वत स्वरूपाची आहे. बाह्य गोष्टींपासून, विषयांपासून मिळणारा आनंद, समाधान हे थोड्या वेळापुरते असते, पण शाश्वत समाधानाचा मार्ग माहीत नसल्यामुळे आपण तसे वागत असतो. सद्गुरू या मार्गाशी आपली ओळख करून देतात. ते सांगतात की अशा प्रकारे आचरण केलीस, अशा प्रकारे साधना केलीस तर तुला तुझा आनंद प्राप्त होईल. नेमका मार्ग समजला की गोंधळ संपतो. सद्गुरू शिष्याची मनोभूमिका जाणून योग्य ते मार्गदर्शन करत असतात. एका सद्गुरूंकडे दोन शिष्य वेगवेगळ्या वेळेला गेले. एक शिष्य होता, त्याने विचारले की महाराज, परमार्थ करण्यासाठी संसार सोडलाच पाहिजे का? ते म्हणाले की संसार सोडल्याशिवाय परमार्थ होणार नाही. त्याग जर घडला नाही तर काय होणार? कारण त्या शिष्याच्या अंतःकरणात संसाराबद्दल आसक्ती होती. दुसऱ्या शिष्याने विचारले की महाराज, संसार करून परमार्थ कसा होणार? तर ते म्हणाले की का नाही होणार? संसार करून देखील परमार्थातील अत्युच्च शिखर गाठता येते. कारण या शिष्याच्या मनात संसारातील कर्तव्याचा त्याग करण्यासाठी सद्गुरूंचा आधार हवा होता. सद्गुरूंकडे शिष्य कोणत्या भावाने आला आहे त्यानुसार त्याला ते मार्गदर्शन करत असतात आणि त्याच्या जीवनाचे उन्नयन घडावे म्हणून सदैव प्रयत्नशील राहतात. म्हणून परमार्थामध्ये देहधारी सद्गुरूंची नितांत आवश्यकता आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.